स्वामी शरणम अय्यप्पा. आज अय्यप्पा यात्रेचा चौथा दिवस आणि आम आम्ही आज ट्रॅडिशनल पाथ, जो पारंपरिक मार्ग आहे अय्यप्पा स्वामींच्या दर्शनाला जाण्याचा, चाळीस किलोमीटर जंगलामधून जाण्याचा जो पारंपरिक मार्ग आहे, त्या मार्गाने आमच्या ग्रुपमधील पंधरा स्वामी आम्ही आता निघालेलो आहोत. सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आजची व्हिडिओ अतिशय मजेदार बनणार आहे, कारण पूर्ण जंगलामधून हा प्रवास असणार आहे. आम्ही इथून जाण्यासाठी एरुमेली या ठिकाणी जाण्यासाठी बस केलेली आहे आणि बसमधून आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला चला चला.
स्वामी शरणम.
ज्या ट्रॅडिशनल पाथवरून जाणार आहोत त्यामध्ये आम्हाला जे मार्गदर्शन करणार आहेत ते आहेत सचिन स्वामी निगोट आणि अविनाश स्वामी शेट्टी. स्वामी शरणमय्यप्पा. स्वामी शरणमय्यप्पा. आता आमची बस निघालेली आहे. एरुमेली या ठिकाणी जाऊन आम्ही ट्रॅडिशनल त्या रोडवर जाणार आहोत. स्वामी शरणमय्यप्पा. आम्ही पारंपरिक मार्गासाठी पंधरा जण, पंधरा स्वामी निघालेलो आहोत. स्वामी शरणमय्यप्पा. पहाटे.
हे सगळे कुरुंडीचे स्वामी आता पायी यात्रेला निघालेले आहेत. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आम्ही आता पारंपरिक मार्गावर आहोत. सकाळचे सव्वा सात वाजत आलेले आहेत आणि तीन किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. पूर्ण जंगलामधून हा भाग आहे, पूर्ण जंगलाचा भाग आहे, परंतु रस्ता चांगला आहे, त्यामुळं सपाटीला चालायला प्रॉब्लेम येत नाही. आणि माझ्यासमोर जे स्वामी आपण पाहत आहे, ज्यांच्याकडे नारळाचं झाड आहे, ते नारळ आणण्यापाठीमागचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपले अठरा वर्ष पूर्ण होतात उपवासाचे, त्या शेवटच्या वर्षी हे नारळाचं झाड त्यांच्याबरोबर असतं. हे गुरुस्वामी आहेत आणि हे आपल्याच कुरुंडी आश्रमातून त्यांनी उपवास पूर्ण केलेले आहेत. अविनाश शेट्टी असं त्यांचं नाव आहे. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. हे खूप सुंदर परिसर आहे. अजून तुम्हाला पुढे मी दाखवतो. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आपण समोरच्या डोंगरावर जी पाहतोय ती अननसाची शेती. स्वामी शरणमय्यप्पा, पूर्णपणे अननस. स्वामी शरणमय्यप्पा.
சாமி சரணம்.
रस्त्यावर या पद्धतीने अन्नदान दिलं जाते.
கோயம்புத்தூர் ஓட்டுவாய் எடுத்துச் சேர்ந்த ஸ்ரீனிவாச சுவாமிகள் இங்கு நூறு ரூபாய் நன்கொடை தந்திருக்கின்றார்.
इकडं
இவர் தேக பலத்தோடு பாத பலத்தோடு இன்பத்தோடு சபரிமலை ஐயப்பனை தரிசிக்க ஐயப்பனின் அருள் கிடைக்க நாங்கள் இருகரம் கூப்பி வேண்டிக் கொள்கின்றோம். சாமி சரணம். ஒரு சாமி பக்தர் இங்குடைய கோயிலுடைய கட்டுப்பாடு.
पण जे समोर पाहतोय ते धर्मशास्त्राचं मंदिर आहे. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. पारंपरिक मार्गावर लागलेलं दुसरं मंदिर.
स्वामी शरणमय्यप्पा. मी आता डोंगराचा एक छोटासा भाग सोडून आलो आहे. कोणचा? रबर रबर का ट्री आहे सर, रबर ट्री. पाच पहाडी आपल्याला पूर्ण चढायला लागतात ट्रॅडिशनल वेने आलो तर, आणि गाडीने गेलो तर आपल्याला दोनच पहाडी चढायला लागतात. आम्ही पारंपरिक मार्गाने आलेलो आहोत, त्याच्यामुळं. स्वामी शरणमय्यप्पा. आता थोडा चढाचा मार्ग लागला आहे. स्वामी स्वामी शरणमय्यप्पा. जसं जसं पुढं जाऊ तसं तसं जंगलाची डेन्सिटी वाढलेली. आता पूर्ण घनदाट जंगल लागले, पूर्ण पॅक रस्ता आहे. स्वामी शरणमय्यप्पा. मी आज पूर्ण दिवसाचं कव्हरेज तुम्हाला दाखवणार आहे. या पारंपरिक मार्गावर तीन डोंगर आपल्याला चढायचेत आणि ते डोंगर उतरायचे. तेवढं मोठा मार्ग आहे. चाळीस किलोमीटर पहाडी जंगलातून आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला हे सर्व दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. आपण सर्व संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप यामध्ये तुम्हाला उतार चढाव पाहायला मिळतील. तर ह्या झाडाचा बुंदा पहा केवढा मोठा आहे. स्वामी शरणमय्यप्पा. दहा फुटाचा बुंदाच. हाईट पाहिली तर खूप मोठे हाईट. स्वामी शरणमय्यप्पा. स्वामी शरणमय्यप्पा. साडेनऊ वाजलेले आहेत. आम्ही जवळजवळ दहा किलोमीटर अंतर चालून आलेलो आहे. पूर्ण जंगलाचा प्रदेश आणि चालण्यासाठी अजूनही छान रस्ता आहे. मी दहा बारा वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेस जंगलातून चालायला रस्ता नव्हता, परंतु आता बऱ्यापैकी रस्ता तयार झालेला आहे. सगळीकडं हॉटेलची संख्या खूप झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही निवांतमध्ये जर हा प्रवास केला तर निश्चितच तुम्ही कशी म्हणजे वयस्कर असा किंवा तुम्हाला जमत नाही असं वाटतं, कधी कधी असं वाटतं की आपल्याला ते जमेल की नाही, परंतु सहज शक्य आहे. आपण दोन दिवस किंवा तीन दिवसाचा जरी हा प्रवास केला तरी आपण निश्चितपणे हा प्रवास पूर्ण करू शकतो. चाळीस किलोमीटर आहे, पैकी वीस किलोमीटर आपल्याला सपाट भाग लागतो आणि वीस किलोमीटर आपल्याला डोंगरावर चालायला लागतं. तर ज्या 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 स्वामींना इथे येण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की तीन दिवसाचं प्लॅनिंग केला तर निश्चित आपण घाई गडबड न करता मुक्काम करून, कारण मुक्कामाची पण सोय आहे, मुक्काम करून ह्या तिन्ही डोंगरावर भ्रमंती करू शकता. ना पारंपरिक अय्यप्पा यात्रेचा मार्ग आहे. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आता ह्या प्रवासामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सोय करण्यात आलेली आहे, थांबण्याची, राहण्याची, बसण्याची, खाण्याची. त्याच्यामुळं आपण आपला हा प्रवास सुखकर होतो. जरी जंगल असलं तरी गाडी मार्ग आहे, गाडीत पण येऊ शकते आणि राहण्याची, बसण्याची, खाण्याची संपूर्ण सोय आहे. त्यामुळे काळजी करण्याचं इतकं काही कारण नाही. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आम्ही आता आवाज माझा येत असेल तर सांगतो, कालागट्टी ह्या मंदिरामध्ये आम्ही आहोत. या मंदिराच्या खेक अशी की ज्यावेळेस भगवान अय्यप्पा महिषीला मारण्यासाठी ते युद्ध चालू असतं, ते युद्ध भगवान शंकर या ठिकाणावरून पाहतात, म्हणून याला कालागट्टी असं म्हणतात. काला म्हणजे नंदी आणि गट्टी म्हणजे बांधणे, तर कालागट्टी म्हणजे इथला नंदीला बांधण्याची ही ठिकाण आहे. नंदीला इथं बांधून ठेवलं आणि भगवान शंकर आणि पार्वती अय्यप्पा स्वामीची जे महिषासुरमर्दिनी बरोबर महिषा महिषीबरोबर जे महिषासुरमर्दिनी नाही महिषाबरोबर जे झालं युद्ध ते पाहायला गेले. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. ही आहे असुदा नदी, जिथं महिषीला मारलं. स्वामी अय्यप्पाने महिषीला मारल्यानंतर इथं एक शिंग येऊन पडलं आणि ते शिंग वर येत होतं, म्हणून या नदीतला एक दगड घेऊन तो वरती या डोंगरावर टाकला जातो, म्हणजे त्यांनी परत ती म्हैस खाली दबली जाईल असा हा ही स्टोरी आहे. आणि म्हणून लोक इथून
स्वामी हे सांगलीची आहे आपल्या जवळची.
म्हणून इथून एक दगड घेऊन सगळे लोक या वरती जातात. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आता आम्ही आसुदा नदी ओलांडून पुढे निघालेलो आहोत.
चला, स्वामी शरणमय्यप्पा. हे आमचे कुरुंडीचे सगळे स्वामी.
स्वामी शरणम.
स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आता तो गेला पुढं. स्वामी शरणमय्यप्पा. आता या पद्धतीची चढण लागलेली आहे. आसुदा नदी ओलांडल्यानंतर आम्ही आता या पद्धतीची चढणीला आहोत. अगदी मजा येते. आम्ही चौदा जण आहोत, परंतु अकरा वाजता आम्ही या चढणीला लागलेलो आहोत. हा हा हे पाहुणे आमचे दिसले पाहिजे व्हिडिओमध्ये. स्वामी शरणमय्यप्पा. आणि वर काय मंडळी चालली, खूप आनंद आहे, मजा येते. आणि अजून तरी कोणी थकलेलं नाही, मजेत सगळे चाललेत. माझी विनंती आहे, हा व्हिडिओ जे जे लोक पाहतील त्यांनी निश्चित ही अय्यप्पाची पारंपरिक मार्गाची यात्रा करा. थोडे दोन दिवस गेले तरी चालते ना, आवाज करू नका तुम्ही. मी माहिती देत असतो, माहितीमध्ये स्वामींनी बोलायचं नाही. स्वामी शरणमय्यप्पा. तर मी सांगत होतो, जर काय झालंय, आपला काही गैरसमज आहे की एरुमेलीमधून यात्रा केली तर खूप जास्त चढण आणि माणूस दमतो, तर तसं नाही. अगदी गमती गमतीने जर आपण चढलो तर दोन दिवसामध्ये न दमता आपण ही चढण चढू शकतो. आणि थोडंसं एक दिवसात चढायचं झालं तर थोडा दम लागू शकतो. म्हणून सर्वांना विनंती, एरुमेलीमधून यात्रा अवश्य करा, मजा येते. स्वामी शरणमय्यप्पा, शरणमय्यप्पा. वा, अशी काहीशी परिस्थिती आहे. खूप छान डोंगर चढण आहे, परंतु खेळीच्या मेळे मेळीच्या वातावरणामध्ये चाललं तर सहज शक्य अशी चढाई आहे. काही ठिकाणी थोडंसं जास्त चढ आहे, परंतु सगळीकडेच तो चढ आहे असे नाही. काही ठिकाणी कमी चढाचे पण भाग आहेत. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. मी तुम्हाला जी दगडांची कथा सांगितली होती, ते दगड इथं म्हैशीच्या मृतदेहावर टाकतात अशी कथा आहे. महिषी इथं सगळे हे दगडे टाकले जातात. काय हे पहा, दगडाचाच डोंगर बांधला इथं. दगड टाकून टाकून स्वामी लोकांनी हा एक डोंगरच बनवून टाकलेला आहे. एवढी स्वामी आलेत म्हणजे इथं पहा किती संख्या ही मोठी. तर मी पण आणलेला आहे दगड, तो दगड मी इथं टाकणार आहे. असं दगड टाकून टाकून हा एक पूर्ण डोंगर बनलेला आहे. पूर्ण डोंगरच बनला आहे दोघा देवा दगडांचा. एवढे स्वामी लोक आजपर्यंत आलेले आहेत. स्वामी शरणमय्यप्पा, शरणमय्यप्पा. इथं नकाशा दाखवलेला आहे. ते तिथं उभं आहे तिथं आपण वरती चढून आल्यानंतर काही हॉटेल्स आहेत आणि खूप छान वातावरण आहे, मस्त वातावरण. ही मंडळी आपली सगळी. हे आहे पण मंदिर आहे इथलं आणि ही मंडळी आपली सगळी. दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आम्ही आता दगड टाकून, म्हणजे जो आपण त्या नदीमधून दगड घेतो तो दगड घेऊन दगड टाकल्यानंतर अजून एक किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि हा डोंगर उतरतो आम्ही आता. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. पहा, हे एवढे मोठी मोठी झाड आहेत आणि हे जंगल खूप उंच उंच झाड आहे, पूर्ण घनदाट जंगल. हत्तींचेही विष्ठा काही ठिकाणी दिसली, म्हणजे शेण हत्तींचं. आणि या जंगलामध्ये वाघ, अस्वल, बिबटे, हत्ती या प्रकारचे सर्व प्राणी मिळतात. म्हणून आर्मीचे लोक साधारणपणे पंधरा पंधरा मिनिटाला एक एक बार करत राहतात, जेणेकरून माणसांच्या रस्त्यामध्ये असे वन्य प्राणी येणार नाहीत आणि माणसांचा आणि वन्य प्राण्यांचा सामना होणार नाही. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. हे पाय झाडाचे आहेत, अशी मोठी मोठी झाड आहेत.
हे कमीत कमी दहा बिल्डिंगच्या माळ्या इतकं, दहा माळ्याची बिल्डिंग इतकं उंच झाड. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. पा झाडाचा घेर किती असू शकतो आता आपण कल्पना करू शकतो. हे गा झाडाचा घेर आहे. आणि हे सगळे स्वामी तिथं उभे आहेत आमचे. आता हे एक दोन तीन चार पाच स्वामी उभे आहेत. त्याच्यामध्ये वन फोर्थ झाड आलेलं आहे. बाकीचं झाड एवढं मोठं झाड आहे की माझ्या मते हा पंचवीस फुटाचा घेर असेल खाली. हे पा घेर इथून सुरू होतं झाड, इथून असं बस झाडाखाली डायरेक्ट झाडात माणसं जातात. खूप मोठं झाड आहे, इथपर्यंत आहे. माणूसच आत जातो डायरेक्ट. स्वामी शरणमय्यप्पा. हे पहा उंच किती, खूप उंच आहे. एवढं मोठं झाड असू शकतं यांच्यावर विश्वास बसणार नाही कोणचा, एवढं मोठं झाड आहे. स्वामी शरणमय्यप्पा. इतके सुंदर जंगल आहेत नाही, खूपच पाहायला म्हणजे दिवसा तुम्ही इथं फिरत असाल ना तर इतकं छान आहे. ट्रेकिंग पण होते आणि जंगलामध्ये इतके सुंदर वातावरण आहे, खूपच छान वातावरण आहे, है ना. स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा, स्वामी शरणमय्यप्पा. आता आम्ही इथं पहिला मुक्काम असतो या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत.
சாமி சரணம். சாமியே சரணம் ஐயப்பா. கோவில் அன்னதானம் கொடுத்துட்டு சாமி.
आणि कुरुंडीचे स्वामी सगळे इथं आलेले आहेत.
கோவில் அன்னதானம் கொடுத்துட்டு இருக்குது. சீக்கிரமா கோவில் வந்து அன்னதானம் சாப்பிட்டு போ சாமி. கோவில் அன்னதானம் கொடுத்துட்டு இருக்குது சாமியே சரணம் ஐயப்பா. சாமி சரணம்.
इथं असे भाड्याने तुम्ही एवढी जागा घेऊ शकता असं आहे.
கோவில் வந்து அன்னதானம் சாப்பிட்டு வருந்த நீங்களை கோவில் நடக்கும் அன்னதானத்துக்கு உங்களா கழிவு போனது வீசுது கரிமறிய மண்டலம் போறங்கோ. கோவில் அன்னதானம் கொடுத்துட்டு இருக்குது சாமி.
इथं भाड्याने जागा मिळते अशी
சாமியே சரணம் ஐயப்பா. சாமி சரணம். அன்னதானம் புண்ணியதானம் அன்னதானம் மகாதானம்.
झोपायला भाड्याने जागा मिळते.
கோவில் இந்த நேரம் அன்னதானம் கொடுத்துட்டு.
स्वामी स्वामी शरणमय्यप्पा. ही आहे पंपा नदी. इथून आपण अय्यप्पा स्वामीच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता इथून आहे. हे जे पुढे शेड दिसते आपल्याला तिथून वरती जाण्याचा मार्ग आहे. आणि ही पंपा नदी ही दक्षिण गंगा म्हणून मानली गेलेली आहे. पूर्ण जंगली इलाका आहे. समोरची जी पहाडी दिसती त्याच्यावर मंदिर आहे, त्याच्या पलीकडं मंदिर आहे. म्हणजे इकडं पण पहाडी आणि इकडेही पहाडी.
पूर्ण पहाडी एरिया.